नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, भारतामध्ये आपण कुठेही फिरत असताना आपल्याला विचारले की तुम्ही कुठले, तर आपण सांगतो आम्ही महाराष्ट्रातले. आणि महाराष्ट्र म्हटल्यानंतर हिंदुस्थानातील नव्हे तर जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातील माणूस म्हणतो की शिवाजी महाराजांच्या राज्यातले, आणि आपली छाती देखील अभिमानाने फुगते. म्हणजे आज देखील आपली ओळख ही म्हणजे छत्रपती शिवराय हो. मित्रांनो, आज आपण जगाचा किंवा हिंदुस्थानातील अनेक गोष्टी बघत असतो. त्यातील महत्त्वाची आणि एकदम किळसवाणी गोष्ट म्हणजे एखाद्या स्त्रीवरती झालेला लैंगिक अत्याचार. आणि हिंदुस्थानामध्ये कुठलीही घटना घडली की अगदी संपूर्ण जगामध्ये, संपूर्ण देशामध्ये त्याचे पडसाद उमटत असतात आणि आपल्याला देखील ती एक लाजिरवाणी गोष्ट वाटते. पण मित्रांनो, यापेक्षाही शर्मेची गोष्ट म्हणजे आपण ज्या महाराजांच्या स्वराज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये राहतो त्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या लैंगिक बलात्काराचे गुन्हे होणे म्हणजे ही आपल्यासाठीच एक शर्मेची गोष्ट आहे. मित्रांनो, आत्ता काही दिवसापूर्वी पश्चिम बंगालमध्ये एक घटना घडली आणि आज अक्षरशः किळसवाणी घटना म्हणजे मुंबईच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या बदलापूर शहरामध्ये एका चार वर्षाच्या निराधाम मुलीवरती या निराधामांनी जो अत्याचार केला, हे ऐकल्यानंतर वाटत नाही की आपण शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये राहत आहोत. मित्रांनो, शिवाजी महाराजांचा जर इतिहास बघितला तर आपण म्हणू शकतो की त्या महाराष्ट्रामध्ये ज्या स्वराज्यामध्ये आई बहिणीची, माता भगिनीची एक वेगळा असा सन्मान केला जायचा. स्त्री म्हणजे स्वराज्याच्या मंदिरातील देवता. तिच्या पदराला जरी धक्का लागला तरी गय केली जाणार नाही, हा स्वराज्याचा नियम. मित्रांनो, बलात्कार आणि महाराजांची शिक्षा याबद्दल जर बघायचं झालं तर मित्रांनो, महाराज अवघे पंधरा वर्षाचे असताना पुण्यामध्ये ज्यावेळेस त्यांनी शहाजी राजांच्या जहागिरीमध्ये आपला कारभार चालू केला त्यावेळेस तेथील एक रांजाचा पाटील त्यांनी अनेक प्रकारचे अत्याचार केलेले आणि ज्यावेळेस त्याने एका स्त्रीवरती बलात्कार केला त्यावेळेस महाराजांनी त्याला त्या ठिकाणी दरबारामध्ये हजर केले. म्हणजे तो स्वतः हजर झाला नाही, अगदी त्याला बळजबरीने ओढत आणून दरबारामध्ये हजर केले. आणि त्या काही बलात्कार म्हणजे एक साधारण गुन्हा त्या ठिकाणी एक सर्वसामान्य माणसांना त्याला काही वाटत नव्हते की जो कोणी आपली मर्दानगी दाखवण्यासाठी बलात्कार करत असेल.
आणि त्यावेळी कोणती शिक्षाही होत नसे. पण महाराजांनी पहिल्यांदा या राजाच्या राजाचा जो पाटील आहे त्याने बलात्कार केल्यानंतर त्याला शिक्षा सुनावली अशी की दिवस रात्र याला उपाशी ठेवा, भूक लागली तर ती त्याला अन्नाची लागली पाहिजे, त्याचा चौरंग करा. चौरंग म्हणजे हात आणि दोन्ही हात आणि पाय कापणे आणि त्याला एका सार्वजनिक ठिकाणी उभं करून रोज सकाळ आणि संध्याकाळी चाबकाचे पाच पाच फटके मारा. मित्रांनो, स्वराज्यामध्ये अशी शिक्षा सुनावल्यानंतर कोणा एखाद्याची हिंमत होणार नाही की एखाद्या स्त्रीकडे वाईट नजरेने बघण्याची. मित्रांनो, उगीच नाही शिवाजी महाराज म्हणत की स्त्री म्हणजे स्वराज्याच्या मंदिरातील देवता, तिच्या पदराला जरी धक्का लागला तरी त्याची गय केली जाणार नाही आणि आपल्या बोलण्याप्रमाणे शिवाजी महाराज वागत असे. मित्रांनो, अगदी एवढंच नाही की अगदी महाराष्ट्रात नव्हे तर दक्षिण भारतामध्ये दक्षिण दिग्विजयच्या वेळी एक जे राज्य होतं जी स्त्री सांभाळत होती आणि ते राज्य ज्यावेळेस महाराजांच्या माणसांनी लुटलं आणि त्या राज्यासाठी महाराजांच्या सरदारांनी सरदाराला त्या स्त्रीने खूप अशी तीव्र असा प्रतिकार केला. जेव्हा महाराजांना हे कळालं त्यावेळेस महाराजांनी दरबारामध्ये तिचा सत्कार करून आणि तिच्या मुलाला मांडीवरती घेऊन आपल्या भाच्यालाच आपण हे राज्य परत करत आहो आहो असं म्हणत ते राज्य त्या स्त्रीला परत केले. मित्रांनो, शिवाजी महाराज जिवंत असताना पहिलं कोणतं मंदिर किंवा पहिलं कोणतं शिल्प महाराजांचं बनलं गेलं तर ते महाराष्ट्रात नव्हे तर दक्षिण भारतामध्ये त्या एका स्त्रीने ते आपल्या कारागिरांकडनं बनवून घेतलेलं. म्हणजे स्त्रीविषयी असं महाराजांची दूरदृष्टी आणि विचारशक्ती होती. मित्रांनो, एक छोटंसं उदाहरण म्हणजे शाहिस्ते खानाचे बोटे छाटण्यावेळी ज्यावेळी शिवाजी महाराज पुण्याला गेले आणि ती सर्व झटापटी झाल्यानंतर महाराज परत फिरले, त्यावेळेस शाहिस्ते खानाची बहीण ती शाहिस्ते खानाकडे गेली आणि म्हणाली, माझी मुलगी भेटत नाही आहे, तुझी भाची सापडत नाही आहे, ती शिवाजी महाराजांच्या माणसांनी पळवली तर नाही? त्यावेळेस शाहिस्ते खान म्हणतो की छत्रपती शिवरायांची माणसं सर्व काही करू शकतात, पण ते महाराष्ट्रातील नव्हे तर कुठल्याही परस्त्रीवरती किंवा लहान मुलांवरती हात टाकू शकत नाही. म्हणजे दुश्मनाला देखील माहिती होते की आपल्या स्त्रिया या स्वराज्यामध्ये सर्वात जास्त सुरक्षित आहेत आणि त्याच शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये आज अशा प्रकारे स्त्रीवरती अत्याचार होत असेल, लहान मुलींवरती अत्याचार होत असेल तर महाराष्ट्रामध्ये हे शिव सरकार नसून मुघल सरकार आहे आणि मुघलांच्या नियमाने हे सरकार चालू आहे अरे ज्याने जर कधी एखाद्याने गुन्हा केला तर आपण लोकशाहीच्या मार्गाने किती दिवस चालणार? कारण की कायद्याचा धाक आज ना श्रीमंताला आहे ना गरीबाला आहे, की त्यांना देखील माहिती की वर्षोनी वर्ष केस चालत असतात पण निकाल काही लागत नाही. एका लोकांच्या समोर, लोकांच्या नजरेत तो निकाल लावा. छत्रपती शिवाजी महाराजांची माणसं आहोत आपण. शिवाजी महाराजांनी ज्या प्रकारे सरकार चालवलं, ज्या प्रकारे न्याय निवाडा केला, तोच न्याय निवाडा आज महाराष्ट्रामध्ये झाला तर महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये कुठं बलात्कार होणार नाही. आणि अशा प्रकारे शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये अशा किविलवाण्या आणि अशा अगदी किळसवाण्या घटना घडत असतील ते खरोखरच लज्जास्पद आहे. म्हणून सर्व महाराष्ट्रातील जनतेने उठाव करून वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे कार्यकर्ते बनून न राहता आता तरी स्वराज्याचे मावळे बना, उठा, जागे व्हा, लढा आणि आपल्या आई बहिणींची रक्षा करा. जगाला हेवा वाटेल असं स्वराज्य निर्माण करणाऱ्या शिवाजी महाराजांचे आपण मावळे आहोत. पुन्हा एकदा जगाला हेवा वाटेल असं स्वराज्य घडवूया. आपल्या आई बहिणींची रक्षा आपण स्वतः करूया आणि पुन्हा एकदा जगाला हेवा वाटेल असं स्वराज्य निर्माण करून आपल्या आई बहिणींची आपण रक्षा करूया. जय शिवराय मित्रांनो.